आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय छान अशी मिक्स भाजी, चना बटाटा मोडाची मटकी मसाला भाजी, म्हणजेच मिक्स चना मसाला. तर दोन गठुडे आपल्याकडे आहेत, दोन्ही एकाच वेळेस बांधून ठेवले होते भिजवून. एकामध्ये मटकी एकामध्ये चणे. मटकीला चांगले मोड आले, चण्याला थोडे कमी आले होते म्हणून चार पाच तास अजून भिजून ठेवले, छान मोड आले. पण आपण पहिल्यांदा जे कमी मोड आलेले होते तीच चणे आपण भाजी बनवलेली आहे. तर त्याच्यातले अर्धे चणे घेऊन मी कुकरला लावून घेतले. लावताना मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं. कुकरमध्ये देखील या पद्धतीने लिंबाची फोड घातली तर कुकर देखील छान स्वच्छ होतो. आता तुम्ही म्हणाले दोन कुकर, तर एका कुकरमध्ये चणे शिजतात, ज्याच्या मी मोठ्या गॅसवर सहा शिट्ट्या घेतल्यात आणि एका गॅसवर भात लावलेला आहे. भातासाठी दोन शिट्ट्याच खूप होतात. तर एका कढईमध्ये मोड आलेली मटकी, एक मोठा बटाटा साल काढून धुवून बारीक फोडी करून उकडायला घातलेला आहे, जेणेकरून आपली भाजी झटपट तयार होईल. वाटणासाठी तीन टोमॅटो, एक मोठा कांदा, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घेतली, काही खडे मसाले घेतलेत, स्टारफूल घेतले, दालचिनी घेतली, सात आठ मिऱ्या घेतल्यात, दोन लवंगा घेतले, शहाजिरं घेतले, एक हिरवी वेलची घेतलेली आहे. याला थोडंसं आपण तळून घेणार आहोत तेलामध्ये. तळताना मसाले तळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या देखील मी घातल्या, त्याला थोडा कट दिला कारण त्या उडू नयेत. तर याच्यामध्ये एक मोठा कांदा घेतला होता, तो आपण कापून तो देखील परतून घेतला. तीन टोमॅटो घेतले होते छोटे, ते देखील परतून घेतले आणि याच्यामध्ये कोथिंबीर देखील आपण परतून घेतली. ते वाटणात आपण थंड व्हायला ठेवलं. तर बाजूला पुरीची तयारी करतोय. तर पिठामध्ये चवीनुसार मीठ घातलं, एक मोठा चमचा कसुरी मेथी हा हातावरती चोळून घातली, एक चमचा बारीक रवा घातलेला आहे, छान असं मिक्स करून घेतलं. आणि आता थोडं थोडं पाणी घालून मी पुरीसाठी छान असं घट्ट पीठ मळून घेते. आपण छान अशी चना मसाला मिक्स भाजी करतोय, शाक भाजी बोलतात याला. त्याच्यासोबत puri खूप छान लागते. पुरीचं पीठ थोडंसं घट्ट मळायचं. मळताना या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत त्याला छान असं आपण मळून घेऊया. आतापर्यंत मी या पिठामध्ये तेल घातलेलं नाही. याच्यामध्ये आपण कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथीने puri खूप छान लागते आणि ती देखील चण्याच्या भाजीसोबत आपल्याला खायची आहे. तर हे पहा, पीठ चांगलं भिजवून ठेवलं आहे, खूप त्याला मी मळून घेतलेलं नाही. थोडासा तेलाचा हात लावायच्या ऐवजी पाण्याचा हात लावला आहे आणि बाजूला झाकून ठेवलं. चला आता चेक करूयात आपले चणे कसे शिजलेले आहेत. कुकर थंड झाल्यावरती मी चेक केलं तर मस्त असे आपले चणे शिजलेत. आपलं वाटण आहे ते देखील थंड झालेलं आहे.
तर आता ते आपण वाटून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये एक सुका मसाला घालतोय. तर हे सुकं वाटण मी करून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये सुकं खोबरं, भरपूर लसूण, सुक्या लाल मिरच्या मी छान अशा भाजून ते वाटण करून ठेवलेलं आहे. हे वाटण मी जी आपली भाजीची पळी असते ती अर्धी पळी घालून घेतली आहे. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला मसाला भाजी करायची त्यावेळेस हे सुकं वाटण खूप उपयोगी पडतं. याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि मस्त असं वाटण आपलं तयार झालं आहे. चला गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये दोन पळी तेल घालून घेतलं, ज्या तेलाच्या पळी असतात त्या. आता याच्यामध्ये फोडणीला आपण तेजपत्ते घातले, छोटे आहेत म्हणून दोन घातले, कढीपत्ता घातला, जिरं घातलं एक चमचा, हिंग घातला आणि आता इथे देखील आपण एक चमचाभर कसुरी मेथी घालतोय. कसुरी मेथी आपण फोडणीला घातली आणि पुऱ्यांमध्ये देखील घातलेली आहे. भाजी झाल्यानंतर देखील तुम्ही कसुरी मेथी घालू शकता. आता कसुरी मेथी घातलं, मी काही पावडर मसाले लगेचच घातले, ते हळद पावडर घातले एक छोटा चमचा, दोन छोटे चमचे लाल तिखट घातलं, धना पावडर आपल्याला घालायची आहे, धना पावडर या भाजीला थोडी जास्त घालायची, दोन फुल चमचे भरून मी धना पावडर घातलेली आहे. एक अर्धा चमचा गरम मसाला देखील मी लगेच घालून घेतलेला आहे. तसे आपण खडे मसाले वाटणामध्ये वाटून घेतलेत आणि लगेचच हे पावडर मसाले जळू नयेत म्हणून पटकन जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. ते देखील छान असं मिक्स करायचं, जेणेकरून जे आपले पावडर मसाले आहेत ते खाली जळू नयेत आणि छान असे वाटण मिक्स करायचं. थोडा वेळ झाकण ठेवूयात, कारण आपल्याला या वाटणाला चांगलं परतून घ्यायचं आहे, पण वाटण घट्ट आहे तर थोडंसं आपण पाणी घालूया, जेणेकरून वाटण आपलं कढईला लागणार नाही, कारण कढई आहे स्टीलची. झाकण ठेवून मंद आचेवरती तीन मिनिट तर त्याला परतून घेतलं. वाटण चांगलं परतलं की त्याच्यामध्ये मी लगेचच चणे, मटकी, बटाटा जे आपण उकडून घेतलेले आहेत पाण्यासह घालून घेतलेले आहेत, बाकी दुसरं पाणी घालण्याची गरज पडली नाही. आपण ही थोडी लथपथीत अशी भाजी करणार आहोत, खूप पातळ नाही आणि खूप सुकी देखील नाही, कारण आपल्याला ती पुरीसोबत आणि भातासोबत खायची आहे. एकच भाजी भातासोबत आणि पुरीसोबत आपण खाऊ शकतो. चवीनुसार मीठ घातलं आणि या भाजीला चांगलं मिक्स करून घेतलं. आता या भाजीला आपल्याला मंद आचेवरती छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर एकदा मिक्स करून घेतली आणि पुन्हा एकदा आपण या भाजीला झाकण ठेवून वाफेवरती छान शिजवून घेऊ. तसंही चणे, बटाटा, मटकी छान असे उकडलेलेच आहेत, तरी देखील मंद आचेवरती या भाजीला छान असं उकळू द्यायचं, म्हणजे भाजीची चव खूप छान लागते. भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर घालून घेतली, पुन्हा एकदा मिक्स केली, जेणेकरून ही कोथिंबीर काळी पडू नये आणि मस्त अशी आपली पुरीबरोबर खाण्यासाठी चना मसाला शाक भाजी मिक्स भाजी तयार झालेली आहे. ही भाजी जशी थंड होईल तशी तुम्हाला त्याच्यावरती खूप सारी तरी जमा झालेले दिसेल. मस्त भाजीकडे बघूनच वाटते की खूप टेस्टी झालेली आहे आणि खरंच ही भाजी खूप छान लागते.
गावाकडे छोटे मोठे कार्यक्रम असतात, ज्यावेळेस पुरी केली जाते त्यावेळेस पुरीबरोबर खाण्यासाठी स्पेशली ही शाकभाजी बनवली जाते. शाकभाजी म्हणजे याच्यामध्ये चणे, बटाटा, मटकी मिक्स असतात, वाटाणा देखील घातला जातो. तर भाजी तयार झालेली आहे. भाजीबरोबर खाण्यासाठी पुरी आपण आता करूयात. तर पुरीचं पीठ आतापर्यंत भिजत होतं, तर मी झाकून ठेवायच्या अगोदर त्याला पाण्याचा हात लावला होता, म्हणून मी थोडंसं सुकं पीठ लावून घेतलं आणि थोडंसं पुन्हा मळून घेतलं. आता येथे मी एक चमचाभर तेल लावून घेते परातीला आणि त्याच्यावरती पीठ पुन्हा एकदा छान असं मळून घेते, कारण परत पुऱ्या करताना आपल्याला तेल लावण्याची किंवा पीठ लावण्याची अजिबात गरज पडणार नाही. तरी देखील मी पीठ घेतलेलं आहे, थोडंफार गरज पडली तर. तर आता मी पोळपाटावरती एक मोठा उंडा घेतलेला आहे. आपण चपाती करतो ना त्याच्यापेक्षा देखील डबल पीठ मी घेतलेलं आहे आणि या पद्धतीने थोडीशी जाडसर अशी चपाती लाटून घेतली आणि मोठा एक तांब्या घेतला आणि त्याच्या साहाय्याने या पद्धतीने गोल गोल पुऱ्या मस्त अशा कापून घेतलेल्या आहेत. एक मोठा गोळा घेतला, पुन्हा असा लाटून घेतला. तुम्ही बघताय किंचितसं मी सुकं पीठ लावलेलं आहे, तेल नाही लावलं, काही नाही. मस्त अशी आपली कसुरी मेथीची छान अशी पुरी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण पुऱ्या करून घेतल्या. गोल गोल पुऱ्या पाहिजे असतील तर मोठी एक चपाती लाटायची आणि ज्या झाकणाला तांब्याला धार असेल, ज्या साईजची पुरी पाहिजे तशी ती कापून घ्यायची, नाहीतर या पद्धतीने गोळा बनवून देखील तुम्ही आपली पुरी लाटून घेऊ शकता. त्या देखील खूप झटपट होतात, फक्त खूप गोल होतात असं नाही, थोडा वाकडा तिकडा शेप होतो. हे पहा, ही अशा पद्धतीने आपण डायरेक्ट एक छोटासा गोळा घेऊन पुरी लाटून घेतलेली आहे. पुरी आपल्या तयार झालेल्या आहेत. पुऱ्या बनवून झाल्या की ताज्या ताज्याच लगेच तळून घेतल्या तर छान अशा फुगतात. तर मस्त तेल छान कडकडीत तापलं की आपल्याला पुऱ्या घालायला सुरुवात करायची. पण पुरी घालताना आपल्याला गॅसकडे लक्ष ठेवायचं, थोडासा मंद करायचा फक्त तेलात पुरी टाकेपर्यंत. पण काय होतं, तेलाला जो ताव आलेला असतो, जो कडकडीत तेल मस्त असं तापलेलं असतं, तेव्हा पटापट पुऱ्या टाकून घेतल्या की अशा टम्म फुगतात. आता माझीकडे आहे छोटी आणि आपण ज्या तांब्याने कापून घेतलेल्या पुऱ्या आहेत तर त्या आहेत छोट्या छोट्या, म्हणून मी एका वेळेस दोन दोन पुऱ्या घालून घेतलेल्या आहेत आणि त्या देखील एकदम मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली गुबगुबीत पुरी तयार झालेली आहे. तर पटापट मी या सगळ्या पुऱ्या करून घेते. आणि ही जी पुरी आहे थोडा गोल शेप वाटत नाही, ही पुरी आपण एक छोटासा गोळा घेऊन डायरेक्ट अशी पोळपाटावरती लाटून घेतलेली आहे आणि ज्या गोल दिसतात त्या आपण कापून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला एकदम गोल गोल पुऱ्या हव्या असतील तर शक्यतो कापून घ्यायच्या, ज्या साईजची हवी आहे त्या साईजची, नाहीतर मग या पद्धतीने देखील झटपट पुऱ्या तयार होतात. थोडासा शेप गोल येत नाही पण प्रॅक्टिसने नक्कीच येतो. तर अशा पद्धतीने आपण झटपट अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. थोडाफार पीठ शिल्लक असेल तर म्हणजे ज्यावेळेस भाजी पुरी तुम्हाला खायची आहे त्याच वेळेस तेवढ्याच पुऱ्या करून घ्यायच्या, म्हणजे मस्त टम्म फुगलेल्या गुबगुबीत अशा गरमागरम पुऱ्या भाजीबरोबर खूप छान लागतात. आणि जास्त क्वांटिटीमध्ये पुऱ्या करायच्या असतील आणि तुम्ही जर एकटेच असाल तर दहा बारा पुऱ्या करून घ्यायच्या आणि लगेच त्या तळून घ्यायच्या. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, मी पहिल्यांदा दहा बारा पुऱ्या करून घेतल्या आणि नंतर मग या पुन्हा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा त्या तयार होतात, कारण पुरी जेवढी सुकली जाते तेवढी ती टम्म फुगत नाही. तर मस्त अशा ओल्या ओल्या ताज्या ताज्या पुऱ्या अशा गुबगुबीत मस्त टम्म फुगतात. तर अशा पद्धतीने सगळ्याच पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि तळून घेतलेल्या आहेत. तर मस्त अशा शाक भाजीबरोबर आपण या पुऱ्याची टेस्ट घेणार आहोत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आता येणार आहे दसरा, तर दसऱ्याच्या वेळेस तुम्ही या पद्धतीने पुरी आणि शाक भाजी सोबत श्रीखंड बनवू शकता. खूप छान लागते ही puribhajiसोबत. Thank you.